अंटार्क्टिकाच्या बर्फाच्या खोलातून येणारा हा भयानक आवाज ऐकून संशोधक थक्क झाले. ते प्रत्यक्षात पूर्णपणे वेगळ्या गोष्टींचा अभ्यास करण्यात व्यस्त होते, पण त्या थरकाप उडवणाऱ्या आवाजाने सर्व काही बदलून टाकले आणि नव्या विचारसरणीला सुरुवात केली. आजच्या वंडर फॅक्ट्स भागात आपण अंटार्क्टिकाच्या रहस्यांमध्ये डुबकी मारणार आहोत. अंटार्क्टिका सापडल्यानंतरपासून आपण त्याच्या रहस्यात गुंतलेलो आहोत. हा हिमाच्छादित खंड युरोपपेक्षा सत्तर टक्के मोठा आहे. सुमारे तेरा दशांश सहा दशलक्ष चौरस किलोमीटरवर पसरलेला आहे. पृथ्वीवरील एकमेव खंड म्हणजे अंटार्क्टिका, जिथे सर्वात कमी संशोधन झाले आहे आणि त्याचे कारण आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. अंटार्क्टिकाच्या अत्यंत परिस्थिती संशोधनाला अतिशय कठीण बनवतात. आपण जगभरातील सर्व बर्फ, विशाल हिमनद्या ते बर्फाने झाकलेल्या पर्वतांपर्यंत गोळा केला तरी ते अंटार्क्टिकाच्या बर्फाच्या फक्त दहा टक्के इतकेच होईल. आता तुम्ही कल्पना करू शकता की अंटार्क्टिकाचा बर्फाचा थर किती प्रचंड आहे. गेल्या कित्येक दशलक्ष वर्षांपासून येथे सतत बर्फ साचत आहे आणि अनेक ठिकाणी तो साडेचार किलोमीटर खोल आहे. ते इतके खोल आहे की पाच बुर्ज खलिफा एकावर एक रचले तरी पृष्ठभागाला भिडणार नाही. वर्षानुवर्षे बर्फाखाली दडलेली अनेक रहस्ये प्रकाशात आली आहेत. आजही संशोधक अंटार्क्टिकाची रहस्ये उलगडण्यासाठी आपले प्राण धोक्यात घालतात. आणि या व्हिडिओमध्ये आम्ही त्या चार आकर्षक शोधांचा खुलासा करणार आहोत. क्रमांक चार, पिरॅमिड. अंटार्क्टिकाबाबत भूगर्भशास्त्रज्ञांची अनेक परस्परविरोधी मते आहेत. काही लोकांचा विश्वास आहे की तेथील परिस्थिती कोणत्याही प्राचीन मानवी संस्कृतीसाठी जगण्यास फारच टोकाच्या होत्या, पण इतरांचा विश्वास आहे की एखाद्या परग्रह सभ्यतेचा अंटार्क्टिकाशी संबंध असू शकतो. दोन हजार सोळा मध्ये उपग्रहाच्या दृश्यांनी जगाला धक्का देणारी गोष्ट टिपली. वितळणाऱ्या बर्फातून पिरामिडसारखी रचना बाहेर येताना दिसली. त्या प्रतिमेमुळे संशोधकांमध्ये नवीन वाद निर्माण झाला. वरून पाहिल्यावर ते इजिप्तमधील पिरॅमिड्ससारखेच दिसते. या रहस्यमय रचनेची प्रत्येक बाजू सुमारे दोन किलोमीटर लांब आहे. तुलनेसाठी इजिप्तमधील सर्वात मोठे पिरामिड गिझाचा ग्रेट पिरामिड फक्त सातशे पन्नास फूट किंवा दोनशे वीस मीटर उंच आहे. म्हणूनच बरेच लोकांचा विश्वास आहे की ही नैसर्गिक रचना नाही, हे एखाद्या प्राचीन सभ्यतेने बांधलेले पिरामिड असू शकते. आणि जर ते खरे असेल तर अंटार्क्टिकाच्या विशाल भूमीत अनेक पिरॅमिड्स लपलेले असू शकतात. आता जर आपण हा सिद्धांत एका क्षणासाठी तरी खरा मानला तर अनेक प्रश्न उभे राहतात. हे लोक कोण होते? अशा तीव्र थंडीत त्यांनी असे काहीतरी कसे बांधले? अंटार्क्टिकातील बर्फाचे नमुने लाखो वर्षे जुने आहेत हे आपल्याला ठाऊक आहे. यावरून अंटार्क्टिका लाखो वर्षांपासून गोठलेला आहे आणि तेथे जीवन अस्तित्वात असणे अशक्य आहे हे दिसते. सन दोन हजार सतरा मध्ये जर्मन भूवैज्ञानिकांच्या एका गटाने अंटार्क्टिकातील वेगवेगळ्या भागात ड्रिलिंग केले आणि त्याचे निष्कर्ष धक्कादायक होते. त्यांनी हजारो वर्षांपासून हजारो फूट बर्फाखाली अडकलेली वनस्पती आणि झाडे सापडली. आणखी आश्चर्यकारक काय, ही झाडे उष्णकटिबंधीय जंगलात आढळणाऱ्या झाडांसारखी दिसत होती. सुमारे अकरा हजार वर्षांपूर्वी शेवटच्या हिमयुगात अंटार्क्टिका पूर्णपणे गोठलेला नव्हता असे शास्त्रज्ञ मानतात. त्यातील काही भागात जंगल होते आणि तेथे जीवन असण्याची शक्यता खरी होती. पण खरी गूढता अजूनही आहे. उपग्रह प्रतिमांमध्ये आपण पाहतो ते खरोखर पिरॅमिड आहे का? अजून कोणीही तिथे जाऊन जमिनीवर याची खात्री केली नाही. तरी एक गोष्ट नक्की आहे, एकेकाळी अंटार्क्टिका हिरवीगार आणि जिवंत होती. क्रमांक तीन, विचित्र आवाज. सन दोन हजार दोन मध्ये अंटार्क्टिकातून एक प्रचंड बर्फाचा थर तुटून समुद्रात कोसळला. लार्सेन बी नावाचा हा भाग तब्बल तीन हजार दोनशे पन्नास चौ किमी क्षेत्रफळाचा आणि सुमारे दोनशे वीस मीटर जाडीचा होता. ते समुद्रात मिसळताच ते पटकन वितळले. यामुळे समुद्रपातळी झपाट्याने वाढली. संशोधकांना वाटले की खंडापासून त्याच्या विभाजनामागील मुख्य कारण जागतिक तापमानवाढ आहे. अशा आपत्तीला टाळण्यासाठी आणि वाढणाऱ्या समुद्रपातळीवर लक्ष ठेवण्यासाठी वैज्ञानिकांची एक टीम अंटार्क्टिकाच्या उत्तरेला जाऊन रॉस आईस शेल्फचा अभ्यास केला. त्यांनी बर्फाच्या आत खोलवर चौतीस अतिसंवेदनशील संवेदक बसवले. हे प्रचंड बर्फाचे तुकडे का तुटतात आणि ते कसे थांबवता येईल हे समजून घेणे हे उद्दिष्ट होते. जशा वाळवंटात वाळूच्या टेकड्या असतात तशाच अंटार्क्टिकामध्ये बर्फाच्या शेल्फला धरून ठेवणाऱ्या हिमरेषा आहेत. या सेन्सरच्या मदतीने शास्त्रज्ञ बर्फाच्या शेल्फची भौतिक रचना आणि गुणधर्मांचा अभ्यास करत होते. पण त्यांनी मिळवलेले निकाल संपूर्ण वैज्ञानिक समुदायाला धक्का देणारे ठरले. सेन्सरने एक आश्चर्यकारक गोष्ट उघड केली. रॉस आईस शेल्फ नेहमी स्वतः हलत असते आणि त्यातून एक विचित्र आवाज येतो. त्या आवाजाची वारंवारता फक्त पाच हर्ट्झ आहे. तो इतका कमी आहे की विशेष उपकरणांशिवाय मानवी कानाला तो ऐकू येत नाही. पण माहितीने स्पष्टपणे सुचवले की काहीतरी शक्ती कार्यरत आहे जी सतत या प्रचंड बर्फाच्या थराला हलवत आहे. काही महिन्यांनंतर संशोधकांनी त्या कंपामध्ये सूक्ष्म बदल ओळखायला सुरुवात केली. त्यांनी हे देखील पाहिले की हवामान बदलांनुसार बर्फातून येणारा आवाज बदलतो. शेवटी हे निश्चित झाले की तो रहस्यमय आवाज प्रत्यक्षात रॉस आईस शेल्फवर वाहणाऱ्या वायामुळे होतो. शक्तिशाली अंटार्क्टिक वायांचा दिशा बदलताच बर्फातून येणारा आवाजही बदलला. हे शिट्टीसारखेच काम करते, जास्त किंवा कमी हवा सूर बदलते. आज संशोधक हे आवाज वापरून बर्फाच्या शेल्फमध्ये काय घडत आहे हे पाहतात, ते किती स्थिर आहे आणि ते अजून मुख्य भागाशी जोडलेले आहे का हे तपासतात. क्रमांक दोन, आईस लेकखाली. अंटार्क्टिकाची बर्फाची थर इतकी खोल आणि जाड आहे की त्याखाली काहीतरी आहे हे कल्पनाही करणे कठीण आहे. पण आश्चर्य म्हणजे वैज्ञानिकांनी या गोठलेल्या खंडाखाली शेकडो तलाव शोधून काढले आहेत. पहिले भूमिगत सरोवर एकोणिसाव्या शतकाच्या सत्तरच्या दशकात रडार तंत्रज्ञान वापरून शोधले गेले. आजपर्यंत संशोधकांनी चारशेहून अधिक हिमाखालील सरोवरे ओळखली आहेत, जिथे पाणी हजारो वर्षे गोठलेले नाही. यापैकी सर्वात मोठे व्होस्टोक सरोवर आहे, जे रशियन वैज्ञानिकांच्या टीमने शोधले. हे फक्त अंटार्क्टिकामधील सर्वात मोठे सरोवर नाही, तर घनफळानुसार जगातील तिसरे सर्वात मोठे सरोवर आहे. पृष्ठभागापासून साडेतीन किलोमीटर खाली असलेल्या या सरोवरातून शास्त्रज्ञांनी नमुने घेतले तेव्हा त्यांनी एक थक्क करणारा शोध लावला. तापमान उणे तीन अंश सेल्सिअस असूनही पाणी गोठलेले नव्हते. हे सरोवर वीस दशलक्ष वर्षे जुने आहे असा अंदाज आहे. दोन हजार चौदा मध्ये संशोधकांना लेक व्हिलन्समध्ये असे सूक्ष्मजीव आढळले जे पृथ्वीवर इतर कुठेही नाही. या विचित्र प्राण्यांनी कधीही ताजी हवा श्वास घेतली नाही किंवा सूर्यकिरण पाहिला नाही, तरीसुद्धा ते पूर्ण एकाकीपणात जगू शकले आहेत. तर ते हे कसे करतात? तज्ज्ञांच्या मते त्यांचा मुख्य ऊर्जास्रोत म्हणजे सरोवराच्या तळाखालून वर येणारी मिथेन वायू. क्रमांक एक, माउंट एरेब्स. पृथ्वीवरील सर्वात थंड ठिकाणी आग असणे शक्य आहे का? कल्पना करणेही कठीण आहे, पण हे खरं आहे. अंटार्क्टिकामध्ये अनेक ज्वालामुखी आहेत. फक्त रॉस बेटावरच चार ज्वालामुखी आहेत आणि त्यापैकी एक, माउंट एरेब्स, अजूनही सक्रिय आहे. तीन हजार आठशे मीटर उंच असलेला हा ज्वालामुखी गेल्या तेरा दशलक्ष वर्षांपासून लाव्हाने उकळत आहे. अंटार्क्टिकामध्ये सक्रिय ज्वालामुखी असणे हे निसर्गातील सर्वात मोठ्या आश्चर्यांपैकी एक आहे. हा ज्वालामुखी इतका दुर्गम आहे आणि हवामान इतके धोकादायक आहे की तेथे पोहोचणे जवळजवळ अशक्य आहे. पण दोन हजार तेरा मध्ये शास्त्रज्ञांच्या एका गटाने माउंट एरेब्सच्या शिखरावर यशस्वीरित्या पोहोचणारे पहिले लोक झाले. त्यांच्या आश्चर्याला धक्का बसला कारण त्यांनी ज्वालामुखीच्या आत जिवंत सूक्ष्मजीव शोधले. हे मानले जाते की हे विचित्र जीवसृष्टीचे प्रकार पृथ्वीवर इतरत्र कुठेही नाही, फक्त अंटार्क्टिकामध्येच आहेत. आम्ही आशा करतो की या व्हिडिओमध्ये तुम्ही अंटार्क्टिकाबद्दल काही खरोखरच थक्क करणारी तथ्ये शिकली असतील. जर तुम्हाला हे मनोरंजक वाटले असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. खालील कमेंटमध्ये तुमचे विचार आम्हाला कळवा आणि असे आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.